ये उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. उखळ्या पाखळ्या भलत्याच काडी, धडधड करतीय काळजाची नाडी. अर भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, ररा भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी, अरे भारी भारी लय भारी माझी वैतागवाडी. ये.
फोडा कांदा.
कधीपासून तुझी वाट बघतोय. कांदा आणलाय, मिरच्या आणल्यात, लिंबू आणले.
मग नवऱ्याची काळजी घ्यायला नको होय?
आता बरं आहे का?
मग
काळजी घेणारच तू. बरं मला सांग, ह्या वर्षी सारखी दिवाळी कधी आपण साजरी केली का ग?
बाई, काय ते फटाके आणि काय ते राशन 50,000च.
अ?
आहा, काय साड्या.
तुला सांगू का, मला आहे ना तुझ्या चेहऱ्यावरचा आनंद बघून ना असं वाटत होतं ना, अजून जाऊ का अजून दुकानातून हे नुसतं फटाकडन कपडे हे घेऊन यावं का असं वाटत होतं मला.
भया, मग जायचं की जरा पोतभर साड्या आणायचे की मला.
आता हे आणलं ते काय कमी होतं का? घरात बसा ना ना.
हा, तसं बी आहे म्हणा.
हा मग
लय व माझा गुणाचा नवरा आहे हा.
या वर्षीची मजा आहे ना दिवाळीची काय. आणि मला तर वाटायचं किती पैसे उधळू, किती फटाकडे फोडू. दिवाळी तर करता करता ना माझ्या नाकी न आलो. खा की तू.
नाही, तुम्ही खा, माझं पोट भरलं.
नाही नाही, खा खा खा. मी काय झालं वाट बघत होतो ना, त्यासाठीच बघत होतो.
अहो म्हणलं हा,
पण सहज माझ्या मनात आलं, चालेल ही दिवाळी मी एवढी का साजरी केली असेल, ह्या दिवाळीला माझ्याकडे एवढा पैसा आलाच कुठून? पण पैसा येत नसतो. लक्ष्मी लक्ष्मी, आपण गेलो की लक्ष्मी आपल्या पाठीमागं बरोबर येते.
होय होय होय, म्हणूनच मी तुमची चांगली काळजी घेते बघा, म्हणून एवढा वेळ लागला. चांगला स्वयंपाक खाऊ घालायचा म्हणलं माझ्या नवऱ्याला, कुठंच कमी नाही पडलं पाहिजे, अजिबात नाही.
हा, कमी पडू देऊ नको. माझ्याकडे पैसा पण बकळे, केसा गणेश पैसा आहे, केसा गणेश तुझ्या. तू फक्त नाही वाय फाट खर्च आहे नाही, बाकीचं नखरं करायचं ते जरा कमी कर बाबा.
बया, हे असं बक्कळ पैसा आहे, बक्कळ पैसा आहे म्हणायचं आणि बायकोला नखरे करून नाही द्यायचं.
अगं पैसा वापर, पण ह्या असल्या गोष्टी होऊ नको. पैसा असा वापरायचा ना की त्याचं आपल्याला काहीतरी पुढं भविष्यात भेटलं पाहिजे.
होय हाय का की मग एक BMW घेऊ की आपण.
हम्म आता ह्या ट्रॅक्टरचा हप्ता फिटलं ना की लगेच BMWचा हप्ता चालू करतो.
हा, आणि ते झालं ना मग 2 फलाट घेऊ.
BMW, LBW सगळं. फलाट घेऊ.
हा.
फलाटाचा हप्ता, BMWचा हप्ता, ट्रॅक्टरचा हप्ता फिटलेला असतील. नुसतं जायचं, लोकांकडून ॲडव्हान्स घ्यायचा, लगेच जायचं की हप्ता भरून यायचा, प्रश्न मिटला.
बया बया, माझ्या गळ्यात असं 10 तोळ्याचं सोनं असल.
तुझ्या गळ्यात 10 तोळ्याचं सोनं, एवढं मोठा गंठन, पायात पट्ट्या, आणि माझ्या पायात पण म्हणजे जोर येईल ना गाडी चालवाय.
खा खा. हा, लयच भारी आहे बघा तुम्ही.
मग
माझं नशीबच कसलं फळफळलंय बया.
अरे हे तू पाहिलं, लय मला नावं ठेवायची, लय मला नावं ठेवायची, पण तुला आता माझं कौतुक वाटतं का नाही?
नाही वय, चुकी झाली माझी. माझं लय सोन्यासारखा नवरा भेटलाय बया मला.
असू दे, असू दे, असंच असतं संसारात. नवीन नवीन जरा वाईट पण होतं, नंतर चांगला वाटतो नवरा.
होय बघा होय. आणि माझी मला चूक कळली आहे बघा.
कळले ना?
आता मी फुलासारखा जपणार तुम्हाला.
मला होय फुलासारखा.
हा हा. का का मी भरू का घास?
नको नको नको.
का पोटभर. अहो, कांदा खाल्लाच नाही.
कांदा खातो का? कांदा खातो.
मिरची प्रेमाने प्रेमाने थोडी.
नको नको, नाही नाही नाही.
असं आहे. दिवाळीचं खाऊन खाऊन कंटाळा आला असेल, जरा तिखट खावा की.
खातो खातो हा, खातो.
खा.
अजून काय काय पाहिजे तुला?
मला का नाही, मला का नाही, मला का नाही अमेरिकेला जायचंय.
अमेरिका?
हा.
अगं ट्रॅक्टरची कामं घेतलेली संपू दे, मग अमेरिका सगळीकडे जातो म्हणशील तिकडे, आउट ऑफ इंडिया.
जायचं ना तोवर मी काय करीन, पोती बिती बॅग भरून ठेवीन.
पुती बिती बॅगा आणि एवढे घेऊन जायचं का संगती?
हा, मग तिकडं घालायला रोज नवीन नको व्हय.
हा, पैसा एवढा आहे ना, इकडून काहीच घेऊन जायचं नाही, तिकडे जायचं, सगळं विकत घ्यायचं तिकडे नवीनच्या नवीन.
हा, असतंय का तिकडं?
मग तुला कमी समजलं काय?
हो. आणि ते काय ते असं कशात तर बसून जाते ते, असं पक्षी उडत असते बघा.
विमानात, विमान, विमान म्हणतात त्याला.
हा, त्याच्यात बी बसायचंय बघा मला.
काय विमान? विमानात जायचं.
हा चालतंय, खा खा.
<laughs> तू खा थोडं, खा तू खा.
नग माझ पोट लय भरलंय बघा.
चांगलं बनवलंय, चांगलं बनवलंय.
आवडलं ना, आवडलं ना?
हा, एकच नंबर.
चालू द्या चालू. बरं ते लोकांची कामं घेतलेली ती पटापटा करून टाका.
आपण कधी नाही केली अशीच झाली. हा, एवढ्या चार लोकांचं पैसे घेतात, एकाला थांबू देणार नाही 5 मिनिटात. हा, तुझं काम असं बाजूला, मी मोकळा तू मोकळा.
ए, ए, आपला नवरा आहे ना,
आपलं तसं असं.
सख्या आहे माझा.
<laughs> आपलं पण नाव सखे, तुला अभिमान वाटला पाहिजे माझ्या नावाचा.
मग या कशीच सख्या आहे.
मग. <laughs>
चालू दे चालू दे.
हो का इथं ट्रॅक्टर आहे.
ट्रॅक्टर सगळा चेक कर रे, हा नंबर बरोबर आहे का बघ बरं.
अहो, काय हे?
ट्रॅक्टर तपासून घे.
अय, ताप आला काय आपल्या ट्रॅक्टरला?
ए ताबीब काय नाही, ट्रॅक्टर माझ्या बापाचा आहे, कोण तपासणार आहे?
आमचा ट्रॅक्टर आहे की. हॅलो.
ओ साहेब, तुम्ही काय भाषा करायला लागला ट्रॅक्टर तपासायची?
सखाराम तूच ना?
हा हा मी.
मग
हा, 6 महिन्यापूर्वी ट्रॅक्टर घेतला, 6 महिन्यापासून एक तरी हप्ता भरला का?
हा, एक हप्ता. आणि आम्ही कोणाचं बुडवल्यात?
मग ट्रॅक्टरचा हप्ता कोण द्यायचं?
ट्रॅक्टरचा हप्ता नाही पोचला.
तुम्ही हप्ते नाही दिले बाई?
दिल ते वाटतंय मला दिल्यासारखं.
कधी दिले?
नाही दिलं शाळेला, मग आता कस काय?
कसं काय? मग आम्ही चाललो आता ट्रॅक्टर घेऊन.
साहेब, अहो आम्ही दिवाळी केली हो.
शाळेला आम्ही दिवाळी केली साहेब.
हा
नका असं करू, तुमचं नंतर बघू ना आपण काय असेल ते.
हा.
ते नका सांगू मला काय.
हा,
तुम्ही पैसे देताय का मला आता?
आता पैसेच राहिले नाही साहेब, दिवाळी झाली काल परवा.
ए चल रे ट्रॅक्टर घेऊन चल.
अहो साहेब ऐका की आमचं, अहो 10 पायलीचे आम्ही भाकरू केला, 2 पायलीच्या कर,
ऐका हिचं ऐका, माझं ऐका. 60,000ची फटाकडं वाजवलं, फटाकडं ऐका रे.
नुसतं 50-60 हजाराचं सामान झालंय आमचं.
अरे बापरे, एवढं?
ही सांगायची मी आणायचो बाण उडव लक्ष्मी फटाकडा सुतुळी बॉम्ब. किती हजाराचं झालं ग?
हो 60 हजाराचं.
60,000चं.
हा मग आता मला ट्रॅक्टर न्यायलाच लागणार. तुम्ही 60,000चं फटाकडेच उडवलं म्हणल्यावर.
हो तुमच्या पाया पडतो मी, लोकांची उचल घेतली राव.
ए चल चल चल, नको ह्यांचं काय.
अहो,
ए चल ट्रॅक्टर घेऊन, चल ट्रॅक्टर घेऊन.
बाई, ओ साहेब, अहो हात जोडते, पाया पडते हो, आमच्या ट्रॅक्टरला हात लावू नका, लय काम घेतलं आम्ही साहेब.
आता ते मला काय सांगू नका, ते ऑफिस मध्ये येऊन बोला.
बया बया बया,
ऐका ऐका, तुम्ही त्या ट्रॅक्टरच्या तोंडाकडे बघा. अहो किती काम करतय ते.
त्याला काय ताप आला काय ट्रॅक्टरला?
5 लोकांकडून घेतल्यात मी सर. आता ते मला कसं काय काम करून द्यावं लागेल का नाही बसेल माझ्या बोकांडी. हा तुम्ही ऐका, तुम्ही ऐका, पाया पडतो राव तुमच्या.
ते आता मला सांगू नका.
कुठे गेलं पाय? पाया पडतो.
तुमचं
पाया पडतो, पाय धरतो साहेब, पण ट्रॅक्टर नेऊ नका आमचा.
तुम्ही मला काही सांगू नका, पैसे द्या मला, नाही तर मी ट्रॅक्टर घेऊन चाललो.
अहो
बोला की, पाणी लावा, पाणी
पैशाचं काम मी नंतर करेल, तुम्ही आता माझी इज्जत नका घालून राहू द्या. अहो गावात ती इज्जत पण आहे, माझ्याकडे लय पैसे लोकांचं.
मला सांगू नका ते. तुम्ही ट्रॅक्टर नेताना म्हणलो आता मला मी दर महिन्याला हप्ता देईल, तुम्ही दिला नाही.
हो अहो हा बोललो होतो, पण आता गेलं पैसे कर.
द्या, देणारच होत साहेब, दिवाळीमध्ये आली.
हा आता देणारच होतो.
कधी?
आमचा ट्रॅक्टर. बाबा थांब की.
अरे अरे आमचा
अहो साहेब, अरे पकडा की, अहो पकडा की ट्रॅक्टरला.
अरे अरे
आय थांब की बाबा.
आईच्या गेला ग या ट्रॅक्टर.
बाई ट्रॅक्टर नेला. तरी म्हणलं होत हप्ते भरा, नाही भरलं, मुर्दा बशिवला.
अगं हप्ते भरा, ती दिवाळी कशी गेली? गोड गोड दिवाळी. हे आणा के आणलं, साड्या आणा के आणलं, सोनं आणलं, फटाकडे आणले, खोबरं आणलं, किती किसलं ग तू. आणि ह्यानी नेला ना माझा ट्रॅक्टर. आता हे लोकांचं घेतलं ना मी सर, आता लय अवघड होईल.
आमचा ट्रॅक्टर आता कसं करणार काम?
4-5 लोकांनी मला इसर दिलाय, आता ते येतील माझ्या घरी.
पहिलंच सांगते, केलेलं सोनं मी देणार नाही.
तुझ्या सोन्याकडे आता कोण बघणार नाही.
हा बघू पण नका.
लोक आता मला मारून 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 माझं सोनं करतील रे, सुजावतील मला निभार. आता
मारू दे मारू दे, जरा चांगलंच मारू दे, हप्ता फेडलं नाही.
अगं काय बोलतीस काय तू, जरा माझी काळजी कर. आता या अख्खं रान पडलं, ही कशाने द्यायचं मी मेहनत करून?
खरं नाही खरं की हा खरं.
खोऱ्यानी?
आता
आता किती दिवस झाली मला खोऱ्यानी. आता काय तुला करू या ट्रॅक्टर वाला, त्याला काय ह्यो आजचा दिवस होता का रे?
लागू दे 6 महिने. माझा सोन्याचा ट्रॅक्टर घेऊन गेला.
हा आता काय बोलू ह्याला, आता काय करायचं ग? आता माझ्या तर अंगाला थरथर थरथर कापायला लागलोय हो मी. हा आईला आता काय समजाना गाडी, आता काय करू मी ते? आईला काहीतरी करावं लागेल हा. हे काहीतरी उपाय करावा लागणार, नाही तर मला गाव तरी सोडून जावं लागेल.
जायचं का पळून?
पळून?
हा
आईला हा एकच उपाय आहे, जरा पळून जाऊ.
आहे का नाही? रात झाली का नाही जाऊ कपडे बिपडे घेऊन पळून.
हा ह्यो शोरूमवाला पण शांत होईल, लोक शांत होतील, नंतर बघू पुढची बात पुढं.
हा शांत होत्या,
हा चला आता कसं
मैदान साफ आहे. साप बिप असं
अरे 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 अतिशय आली का ही?
अरे सख्या, चंगू मंगू आहे आम्ही. मालक मालक, सख्या चाललाय सख्या.
आई
ओ मालक, लवकर या,
ए ए सख्या,
आला आला.
लवकर या, लवकर.
हा
ए काय
काय नाही, कुठे काय कुठे काय नाही नाही, बॅग आपले
कुठे निघाला?
काय नाही, हे असंच
भरले चालू होत. हा भरले होते, असेच भरले होते, असेच भरले होते.
मी बॅगा का भरल्यात?
शॉपिंग केली ती दाखवाय चाललोय.
हा शॉपिंग केली.
मालक, शॉपिंग बिपिंग काय नाही, चालले ते.
नाही नाही पळून चालले पळून.
हा हा,
चंगू मंगू, आपले पैसे दिल्याशिवाय यांनी जायचं नाही.
जायचं नाही.
पैसे आठवतात का?
आठवतात बरं का मला, पण किती होतं काय आठवण नाही तेवढं.
70,000 आणि किती झाले?
हा, 70, 30,000. हा, 90, 90 नाही, 1 लाख, 1 लाख, 1 लाख.
आईला 1 लाख.
काय काय केलं पैशाचं माझ्या?
आठव काय केलं
हा
माझ्या बहिणीचं लग्न होत.
आणि ह्याच्या बहिणीच्या लग्नात मला काळ कुत्र सुद्धा विचारत नव्हतं. सासरवाडीला गेलं, कोण मला पाणी द्यायना, कोण मला चहा पाजना, कोण मला विचाराना. मग मी पण लय डेंजर आहे. मग मी काय केलं, तुम्ही दिलेले पैसे आहेत ना हे उधळून टाकलं, हे तिथं सगळ्यांना दिलं. आणि मग काय सांगायचं, हे मला नुसता उचलू उचलू धरला, हे मी नुसता वर वर चाललोय, हे माझी आयुष, हे दाजी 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 करून मला नुसता लोकांनी जाम केला. आणि काय सांगायचं, तुमच्या सगळ्या पैशाचं वाटोळं झालं. आता काय कर,
अरे सख्या, माझ्या पैशावर तू एन्जॉय केला होय? हा काय बी सांगू नको, पैसे दिल्याशिवाय गावातून जायचं
देतो देतो.
नाही.
अहो मालक, आम्ही काय बुडवणार आहे काय पैसे?
बुडवणार आहेत का मग?
हा, सगळ्यांचं दिल्यात आम्ही पैसे असं.
असं
कसं?
हा, कमी
असं
अरे तुझी लायकी ऐपत नसताना पैसे दिले तर ऐपत.
समजायचं नाही. ओय!
आयपत काशे आयपत सांगायला माझी.
माझ्या नवऱ्याची ऐपत काढताय?
हा
माहितीये का तुम्हाला? माहितीये? दिवसातून 10-12 फोन येतात, लोन घ्या असं म्हणून, करोडो लाखो मध्ये, तरी माझा नवरा घेत नाही सांगतात.
हा, तरी आम्ही लोन घेत नाही हो. 10 फोन आले तरी मग आम्ही बारकी लोन घेत नाही, आम्ही मोठे लोन घेतो.
हा,
आणि पहिलं लोन
पहिलं लोन फिटल्याशिवाय दुसरं लोन कसं घेईल आम्ही? आम्हाला काही कळत नाही.
बघा मला.
माझे पैसे फेडणार कसे?
तुमच्या पैशासाठी मी थोडं अजून दुसरं लोन काढेल, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका.
आम्ही छोटे मोठे लोन घेत नाही असले किरकोळ, डायरेक्ट मोठ.
हा, मोठे लोन घेतो आम्ही.
सख्या, बाकीचं काय सांगू नकोस, मला माझे पैसे पाहिजेत.
देतो हो तुमचं, मला फक्त पिशव्या घेऊन जाऊ द्या. हा
कुठं जायचं नाही.
नाही तर एक काम करा, तुम्ही आम्हाला 20,000 रुपये द्या आता, तुमचे पैसे देतो ना
हा हा, तुम्ही 20,000 दिले, हा माघारी देतो.
आणि पहिले कसे देणार?
लगेच.
पहिले पण दुसरं लोन काढून देतो.
ए सख्या, अरे माझे पैसे कधी देतो?
अहो मालक देतो, हे पण आले. तुमचं द्यायचं झालं ना की मग तुमचं देतो.
अरे पण कधी कसं देणार?
मालक तुम्ही 30 द्या, तुम्ही 20 द्या,
हा.
20 द्या,
हा.
आणि आमचं लोन राखायला ते करतो आणि लगेच देऊन टाकतो.
देतो.
अरे पण पहिले घेतले त्याचं काय?
हा
आता देऊ की आता ते पहिले पण.
अरे कधी? हे बघा, ते 30-20 जाऊ दे, ते पहिलं घेतले त्याचं काय केलं?
त्या पहिल्या पैशाचं मालक, त्या पैशाची मी एक म्हैस आणली हो.
हा.
ती म्हैस 5, 6, 7 महिने झालं काही लागाना.
हा.
तिला डॉक्टरना डॉक्टर केला, सर्जन डॉक्टर केला, हृदयाचा डॉक्टर केला, किडनीचा डॉक्टर केला,
हा.
MBBS.
हा MBBS doctor पण केला. सगळा पैसा ना पैसा त्या डॉक्टरांवर गेला.
हा.
आणि मग म्हैसची डिलिव्हरी झाली. त्या डिलिव्हरीसाठी तुम्ही खारी खोबरं मनुक काय म्हणू नका, हे सगळं झालं.
हा.
म्हशीला
एवढा खर्च तुम्ही तुमच्या बायकोच्या डिलिव्हरीला सुद्धा केला नसेल, हाय का नाही?
ए,
हा, तेवढा खर्च झाला आणि तुमचं पैसे सगळं गेलं.
हा मग,
हो, गेलं, म्हैस बी गेली.
आणि आमची म्हैस बी मेली.
मग तू खोराक खाल्ला कोणी?
मी
आ?
मग
अहो मी म्हणजे सुटावडा मी खाल्ला ना, ताकद मला येणार आणि मग त्या म्हशीचं दूध मी काढणार होतो.
ताकद पाहिजे ना नवऱ्याला.
हो
हा,
असं आहे काय?
हा
आणि ते राहिलं ते छप्परच,
पण आता
हा.
ते सांगा की त्याला पण खर्च केला.
आणि उरलेलं होतं पैसे. पावसाळ्याचा दिवस होत, आम्ही दोघं काशीने आम्ही झोपलो, खालून पाणी
हा.
बदा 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 पाणी गळायचं, बदा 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 गळायचं, रात रात झोप यायची नाही आम्हाला.
वदा गळायचं, खाली पाणी बादा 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 गळायचं. तुम्हाला तरी बरं वाटेल का? हा, मग मग त्यासाठी काय केलं, आम्ही एक कागद आणला आणि तो कागद असा छपरावर टाकला
टाकला
हा.
तुमच्या पैशाचा, आणि तो कागद असा दुसऱ्या दिवशी उडून गेला.
हा.
उडूनच गेला, भसा भसा वारा आला आणि गेला उडून.
हा,
आता आम्हाला पण उडवा कागदासारखं,
नाही नाही, तुम्हाला कसं उडवणार हो?
नाही नाही
मग आमचे पैसे फेडणार कसे?
अहो लय मला माहिती आहे तुमचं लय उपकार आहेत माझ्या, आम्ही
हा.
लय.
फेडतो, पण मला जाऊ द्या, हाय का नाही?
हा
जाऊ द्या नाही, तू गाव सोडून जायचं नाही.
गाव सोडून. हा.
आणि मग
हे बघ, मी तुला पैसे देतो,
हा.
हा
मी 20 देतो, तो 30 दे, पण गाव सोडून जायचं नाही,
बर.
नाही.
आणि मग काय करायचं?
इथंच राहायचं आमच्या पैसे फेडेपर्यंत.
हा का?
मालक,
हा
हा.
हा
माझा पगार डबल करा मग आता, आणि ह्यांचा बी.
डबल
हा
हा, मग तुमच्याकडेच कामाला राहतो की आम्ही आता.
हा
चालतंय.
मग पैसे भेटतात ना माझं?
हा लगेच,
हो फेडू ना,
नक्की?
हा लगेच.
नक्की नक्की.
ठीक आहे,
हा हा हा
चला
चला,
चला
चला घरी चला.
पैसे मिळतील आपल्याला.
तेवढं पैसे न्यायला येतो घरी.
चला आता घरी जा.
चला चंगू मंगू.
घरी घरी.
चला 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 चला.
बॅग घ्या की, जड झाली मला.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी,
राम राम मंडळी. राम राम मंडळी.
राम राम मंडळी.
राम राम मंडळी, कसे आहात? मजेत ना? अहो, तुमच्या मनोरंजनासाठी आम्ही घेऊन आलो आहोत धमाल मस्ती प्रोडक्शन प्रस्तुत मुक्काम पोस्ट वैतागवाडी.
वैतागवाडी. तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा.
कमेंट्स करा.
आलं का लक्षात?
लाईक करा.
आणि घंटा दाबायला विसरू नका, लक्षात ठेवा.
आ.